व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहोळ विधानसभेचे लोकप्रतिनिधी आमदार सन्माननीय खरे साहेब, सांगोला पंढरपूरचे लोकप्रतिनिधी आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख साहेब, उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय दादासाहेबजी जाधव, प्रणि प्रवीणजी चौगुले, तुषारजी चव्हाण, काशीलिंगजी सरगर, सुभाषजी मस्के, विजयदादा देशमुख, पंढरपूर, सांगोला, मोहोळ, आटपाडी या परिसरातून शक्तिपीठाला समर्थन, जुन्या आरेखनाला समंत समर्थन देणारे सर्व शेतकरी, उपस्थित पत्रकार आणि महिला भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, एक तास तासाभरापासून आपण या ठिकाणी चर्चा करतोय आणि विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अचानकच फ्लोअरवरती शक्तिपीठाचं आरेखन बदलण्यासंबंधीची एक घोषणा झाली. खरं म्हणजे मी काय आमदार नाही, त्यामुळं ती कुठल्या ह्याच्यात झाली काही संदर्भ मी देऊ शकत नाही, दोन्ही आमदार महोदय इथं आहे, पण तरीसुद्धा ती घोषणा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच त्या ठिकाणी एक धक्का बसला. कारण गेली वर्ष दीड वर्ष मी तरी ह्या पंढरपूर तालुक्यामधल्या मग पुळूज असेल, आंबा असेल, रांजणी, अनवली, कासेगाव, शेटफळ, खर्डी ह्या भागातून त्याचं जे काही रेखांकन झालं होतं तिथल्या शेतकऱ्यांची मानसिकता त्या ठिकाणी बाबा आपण हा हायवे महामार्ग त्याला मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे अशा पद्धतीची मी मानसिकता करत होतो. ज्यामध्ये माझी काय कुठली जमीन जाणार नाही आहे, पण इथे विजयदादा आहेत, त्यांनाही माहीत आहे की जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून आमची भुसे कंपनी आहे, सगळ्यांना सांगत होतो मी की बाबांनो विरोध करू नका, असे महामार्ग हे एकदाच होत असतात, कायम होत नसतात. भलं थोडी बहुत जरी आपली जमीन जाते नुकसान होतंय, पण त्याचा मोबदला मिळाल्यानंतर त्याच्यामधनं आपण अधिक चांगल्या पद्धतीनं उरलेल्या जमिनीचं सुद्धा डेव्हलपमेंट करू आणि त्यातून एक वेगळी विकासाची दिशा आपल्याला या निमित्तानं मिळणार आहे.
आणि सुदैवानं पंढरपूरचा पांडुरंग या ठिकाणी असल्यामुळं पंढरपुरामध्ये सगळ्या महाराष्ट्राचा नाही देशाचा आराध्य दैवत म्हणून याच्याकडे बघितलं जात असताना सुदैवानं ह्या सगळ्या गोष्टी इथं घडतायत. मग रस्ते असतील, रेल्वे असेल, त्याला विरोध नाही केला पाहिजे, जेणेकरून त्यातून एक ह्या भागाची सगळी डेव्हलपमेंट होईल. आणि नुसतं वारकऱ्यांसाठीच नाही तर
क्रांतीवीर सेना.
ह्या भागातला जो काही बागायत भाग झालेला आहे जिल्ह्यामध्ये आपल्या, म्हणजे आज पंढरपूर तालुक्याचा जेव्हा विचार करतो मी, बाहेरचा नाही बोलत, पण पंढरपूर तालुक्यात बघत असताना आज या पळूजपासून जर बघितलं आपण, हा सगळा बेल्ट द्राक्षाचा आणि डाळिंबाचा बेल्ट आहे. हजारो एकर या ठिकाणी द्राक्ष, डाळिंब याची लागवड आहे. त्याच्यामधनं कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न तयार होत आहे आणि ते जगाच्या बाजारात गेलं पाहिजे. आणि त्यासाठी या रस्त्याची, रेल्वेची ही सोय असणं ही काळाची गरज आहे. आपण मध्ये बघितलं की सांगोल्यावरून एक रेल्वे जायची, म्हणजे त्या उद्घाटनाला आम्ही एकदा गेलो, हा किसान रेल, तर एक शेतकऱ्यांना अनुभव सांगितलं की मी दोन डझन अंडी पाठवली, म्हणजे चोवीस अंडी त्या रेल्वेमधनं दिल्लीच्या रूटवरती पाठवण्याला शेतकऱ्याला सोय झाली. त्याला ती चोवीस अंडी इथं सुद्धा विकता आली असती, पण ते म्हणलं मी दोन डझन तीन डझन अंडे सुद्धा पाठवतो त्या जयपूर मार्केटच्या रोडला आणि तिथं शेतकरी तिथला व्यापारी ते उतरून घेतो. म्हणजे अशी सोय या ठिकाणी होते. लॉजिस्टिकचा खर्च म्हणजे ट्रान्सपोर्टेशन जे आपण करतो त्याला त्यांच्या भाषेत लॉजिस्टिक म्हणतात, त्या लॉजिस्टिकचा खर्च हा आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड आहे. चीनचा माल स्वस्त काय, नेहमी गडकरी साहेब सांगतात की चीनचा माल स्वस्त काय, तर चीनच्या मालाचं ट्रान्सपोर्टेशन स्वस्त आहे. तिथं रेल्वेची सोय आहे, विमानाची सोय आहे, बंदराची सोय आहे आणि हायवेची सोय आहे. आज जगाच्या बाजारामध्ये तो माल पाठवत असताना चीनला आपल्यापेक्षा निम्म्या पैशात तो चीन त्या ठिकाणी माल पाठवतो आणि ह्या सगळ्या ट्रान्सपोर्टेशनच्या सोयी सुविधा त्या ठिकाणी त्या देशात निर्माण झाल्या. म्हणजे आज आपल्याकडचं लॉजिस्टिकचा खर्च आहे जवळजवळ चौदा ते पंधरा टक्के. म्हणजे जर शंभर रुपयाची वस्तू जर आपल्याला विकत मिळत असेल तर त्याच्यामध्ये पंधरा रुपये नुसते हे ह्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये खर्च होतोय, लॉजिस्टिकमध्ये खर्च होतोय. आणि देशाच्या सरकारची आज भूमिका अशी आहे की हा लॉजिस्टिकचा खर्च सात ते आठ रुपयावरती आला पाहिजे.
का तर तेवढे जर आठ रुपये जर खर्चाचे वाचले तर चीनच्या मार्केटबरोबर आपण आपली स्पर्धा करू शकू. आणि त्याच्यामुळे ही लॉजिस्टिक किंवा ही वाहतुकीची ज्या सुविधा आहेत या अधिक चांगल्या कशा होतील याचा प्रयत्न सुरू आहे. त्यातूनच आपण बघतो की जे एन पी टीचं बंदर झालं, आता वाढवणचं बंदर त्या ठिकाणी जग देशातलं सगळ्यात मोठं बंदर निर्माण होत आहे. कारण हा समुद्रमार्गे जाणारा जो माल आहे त्याची वाहतुकीचा खर्च खूप कमी आहे. आता आम्ही साखर एक्सपोर्ट करतो ते बघतो की त्या रेल्वेनं विमानानं कुणी पाठवत नाही, ते समुद्रमार्गेच जातं. आणि आपल्याला दर जास्त का मिळतो? पंढरपूरपेक्षा पुणे जिल्ह्यातल्या कारखान्यांना दर जास्त मिळतो. का मिळतो? तर त्यांचं दोनशे किलोमीटरचं आमचं ट्रान्सपोर्टेशन आमच्यापेक्षा त्यांना स्वस्त आहे. म्हणजे त्यामुळे या सगळ्या वाहतुकीच्या सेवा सुविधा आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरजेच्या आहेत. दुसऱ्या बाजूला मग वारकरी आहेत, पर्यटन आहे, त्यातनं उद्योग तयार होतील, नोकऱ्या आहेत, हे सगळं तयार होईल. पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं सुद्धा ही वाहतुकीची व्यवस्था निर्माण होणं ही काळाची गरज आहे. पण दुर्दैवानं हा निर्णय झालाय, पण तो अंतिम नाही आहे. आपण सगळ्यांनी संघर्ष केल्यानंतर हा निर्णय सरकारला त्या ठिकाणी निश्चितपणे त्यातनं मार्ग काढावा लागेल, त्याची मला खात्री आहे. खरं म्हणजे मी या संघर्षामध्ये कुठेही नव्हतो, परंतु काल सकाळीच मला आमदार बाबासाहेब देशमुख साहेबांचा फोन झाला. त्यानंतर मी समाधान दादाशी सुद्धा बोललो, ते काल पुण्यात होते. तुम्ही दोघं म्हणल्यानंतर मी सी एम साहेबांना एस एम एस पण टाकला. म्हणजे राजू खरेंबरोबर माझा काही संवाद झाला नव्हता, पण म्हणलं बाबा खरे साहेब, देशमुख साहेब, समाधान दादा, आम्ही चार पाच आमदार मंडळी, माजी आमदार मंडळी आपल्याला भेटू इच्छितो आहे, आपण आम्हाला वेळ द्यावी. त्याप्रमाणे त्यांनी एकोणतीस तारखेला साखर कारखान्यांची मिटिंग पुण्यामध्ये होती, त्यांना साहेब येणार होते असं कळलं होतं, म्हणून मी त्यांना विनंती केली की एकोणतीस तारखेला आम्हाला भेटीसाठी वेळ द्यावी. पण त्यांचा पुन्हा मला उलट एस एम एस आला की एकोणतीसला मी काही येणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला परत वेळ देतो. मी जरा महानगरपालिकेच्या ह्या निवडणुकीच्या सगळ्या आघाड्या युत्या ह्याच्या ह्याच्यामध्ये व्यस्त आहे, निश्चितपणे मी तुम्हाला वेळ देतो, काय परिस्थिती आहे हे समजावून घेऊ, समजावून सांगतो. मला खात्री आहे की मुख्यमंत्री स्वतः संवेदनशील आहेत, पालकमंत्र्यांना सुद्धा आपण सगळेजण आमदार मंडळी वेळ घेऊन त्यांनाही भेटू. समाधान दादाही आत्ता येणार होते, परंतु बाबासाहेब म्हणले तसं त्यांनी मंगळवेढा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या बैठका लावल्या, त्यामुळे ते म्हणले की माझ्या वतीने तुम्ही निरोप द्या, मी आज इथं उपस्थित नसलो शरीरानं तरी मनानं तुमच्या सगळ्याबरोबर आहे. राजाभाऊंनी जो मुद्दा मांडला तो खरा आहे. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना आम्हालाही काही मर्यादा असतात.
पण जेव्हा तुम्ही संघर्षाकरता रस्त्यावरती उतरता त्यावेळेस सरकारला दोन पावलं मागं सरकावं लागतं आणि याची उदाहरणं आपण असंख्य बघतोय. त्यामुळं आपण सगळ्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये थोडं आक्रमकपणे संघर्षाच्या भूमिकेतून म्हणजे आपल्या हक्कासाठी, चांगल्या गोष्टीसाठी या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. पक्ष, गट, तट हे सगळं त्यानंतर पुढचं आहे, पण शेवटी आपल्या भागाच्या विकासाकरता एखादा प्रकल्प येत असेल आणि तो प्रकल्प जर काही अडचणीमुळं त्यांना थांबवावा लागत असेल तर त्या ठिकाणी आपण पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत, त्यांच्याबरोबरही भेटीची वेळ घेऊन चर्चा करूया. आज काही फार इथं बोलण्यासारखं नाही, कारण तुम्ही मला म्हणला फोन लावा, पण ते काय फोनवरती पेक्षा ते जास्त करून एस एम एसवरती अवेलेबल असतात साहेब. एस एम एस टाकला की उत्तर त्यांचं लगे एका मिनिटात येतं, कारण कुठं ना कुठं ते मीटिंगमध्ये असतात. पण निश्चितपणे त्यांची वेळ घेऊ. आम्ही सगळे आमदार आणि सगळ्या माजी आमदारांना सुद्धा ते आपण बोलवूया, म्हणजे कोणाला ह्यात पक्षाच्या पलीकडे जाऊन हा विषय महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं ह्या चारी पाचही तालुक्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन साहेबांची वेळ मिळाल्यानंतर निश्चितपणे आम्ही भेटतो. तुमच्यातले काही प्रतिनिधींना, शेतकऱ्यांना बरोबर घेऊ. अशा पद्धतीनं वेळ घेऊन यातनं कसा मार्ग निघतोय याविषयी आपण निश्चितपणे काम करूया. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.